उद्या 12वीचा निकाल जाहीर होणार. दुपारी 1 वाजल्यापासून निकाल पाहता येणार. राज्य शिक्षण मंडळाची घोषणा. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत 7 मे रोजी सुनावणी. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात याचिका. भारताच्या भीतीनं पाकिस्तानची घाबरगुंडी. उद्या पाकिस्तानचं संसदेचं विशेष अधिवेशन. राष्ट्रपती झरदारी यांनी मध्यरात्री घेतला निर्णय. पाकिस्तानच्या कुरापती अद्यापही सुरू. सलग 10व्या दिवशी एलओसीवर गोळीबार. भारताकडूनही चोख प्रत्युत्तर. मुख्यमंत्री फडणवीस आज सातारा दौऱ्यावर. महाबळेश्वरच्या महापर्यटन उत्सवाला उपस्थित राहणार. लेक परिसरात ड्रोन शोचं उद्घाटन करणार. आमदार आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये हमरातुमरी. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यासमोरच राडा. आमदार अधिकारी यांच्यात शाब्दिक चकमक. रिक्षा संघटनांचं 21 मे पासून आंदोलन. ई बाईक टॅक्सीला विरोध. प्रादेशिक परिवहन कार्यालयांसमोर निषेध आंदोलन. राज्यावर अवकाळी पावसाचं सावट. पुढील 5 दिवस अवकाळीचा अंदाज. कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्राला इशारा. राज्यात उष्णतेचा कहर. अनेक ठिकाणी पारा 44 अंश सेल्सिअसहून अधिक. उष्णतेचा आरोग्यावर विपरीत परिणाम.